नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. पुन्हा तेच आव्हान, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ह्या इनसाइड स्टोरी कळतील. काय असं घडलं हे सांगण्याच्या आधी कुठल्याही व्यक्तीची मनोभूमिका नीट समजून घ्यायला हवी. तुम्ही जर साधू संत नसाल आणि त्यातही तुम्हाला रिद्धी सिद्धी प्राप्त नसेल तरच तुम्ही तुमचा भाव हा लपवू शकता, अन्यथा तुम्ही त्या साधनेच्या त्या पातळीवरती पोहोचलेलेच नसाल तर अशी अपेक्षा धरणं, जशी आता काल जेव्हा शपथविधीचा सोहळा झाला आणि प्रत्यक्षात एकनाथ शिंदे जेव्हा शपथ घेण्यासाठी उभा राहिले तेव्हा भारतीय जनता पार्टीचे समर्थक आणि महायुतीच्या मंडळींनी ज्या पद्धतीनं भाव व्यक्त केला तो भाव हा महायुतीच्या एकोप्याचा असला तरी तिथे चर्चा होती ती एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याची, नाराजीची, देहबोलीची, आणि ते दिसतं आहे की एकनाथ शिंदे हे खुश नव्हते. कसे असतील? जर कालपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुमचा हा ठाम विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये निवडणुकीचा प्रचार झाला, आपण केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे हे सरकार पुन्हा सत्तेवरती आलं आणि तरी सुद्धा एवढं चांगलं बहुमत मिळाल्यानंतरही आपल्याला मुख्यमंत्री होता येत नाही. बरं, फक्त मुख्यमंत्रीच होता येत नाही असं नाहीये, आधी गृह विभाग आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या विभागाच्या मागणीसंदर्भातल्या बातम्याही आल्यानंतर आपल्याला अपेक्षित असं खातं मिळत नाहीये. म्हणजे या क्षणाला तरी कुणालाही माहिती नाहीये, कारण हा शेवटी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो की कुठलं खातं कोणत्या मंत्र्यांनी सांभाळायचं. या क्षणापर्यंत ना एकनाथ शिंदे ना श्री अजित पवार कोण कुठलं खातं सांभाळणार आहे याची कुठलीही स्पष्टता महाराष्ट्राला नाही. आणि त्यामुळं त्यांचा जो उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला, मला पूर्ण खात्री आहे की तोपर्यंत त्यांनाही आपण ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्याचं समाधान झालंय असं वाटत नाही आणि म्हणूनच तो भाव दिसला. पण असं काय घडलं की शेवटी त्यांना सरकारमध्ये यावं लागलं? तर तो दोन पातळीवरचा दबाव दिसतोय. एक दबाव जेव्हा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यानंतर त्यांनी आपल्यावरचा दबाव हा भाजपा हरी वरिष्ठ नेतृत्वावरती टाकून दिला की ठीक आहे, तुम्ही तुमचा मुख्यमंत्री ठरवा, बाकीच्या गोष्टी ह्या आम्हाला जसा सत्तेत वाटा हवा आहे त्या दृष्टीनं मिळेल असं पहा. त्यानंतर सुद्धा असं म्हणतात की भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने काही एकनाथ शिंदे यांची संपर्क साधलाच नाही. त्यांच्याऐवजी श्री देवेंद्र फडणवीस हे सतत त्यांना विनंती करत राहिले की तुम्ही सरकारमध्ये या, तुमचं सरकारमध्ये असणं गरजेचं आहे. आणि ते जेव्हा सरकारमध्ये येण्यासाठी काही अटी घालतायत असं दिसलं तेव्हा आपल्या चाळीस मिनिटाच्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी सरळ वरिष्ठांना सांगून टाकलं की त्यांचं असं असं म्हणणं आहे, त्याच्याबद्दलचा निर्णय तुम्ही घ्या. आणि ह्या इनसाइड स्टोरी आम्ही ह्या सगळ्याच प्रक्रियेत सहभागी असल्यामुळं आता एक एकच यातला किस्सा सांगतो की काल जेव्हा शपथविधीच्या आधी मी भाजपच्या एका वरिष्ठ मंत्र्यांच्या बरोबर गप्पा मारल्या तर त्यांनी असं सांगितलं की how he is a cold bargainer, कारण हार्ड बार्गेनर हा शब्द मी वापरला होता. ते म्हणाले की कोल्हापूरमधल्या लोकसभेच्या उमेदवार निश्चितीसाठी आमची बैठक सुरू होती. त्या बैठकीच्या आधी विनय कोरे यांच्या घरी जेवणासाठी मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेच आठ दहा नेते जात जाणार होतो. आणि विनय कोरे यांच्या घरी जेव्हा भाजपचे नेते आग्रह करू लागले की हा उमेदवार बदला, हा उमेदवार बदला, तेव्हा शेवटी एकनाथ शिंदे ताडकन उठून उभा राहिले आणि ते म्हणाले की मला तुझ्या घरी जेवणच करायचं नाही. आणि मग त्यांचा तो नूर बघितल्यानंतर विनय कोरे यांच्या लक्षात आलं, कारण विनय कोरे यांचा तो खास आग्रह होता की कोल्हापूर लोकसभेचा उमेदवार बदला. तिथून मग सामोपचाराची भाषा झाली आणि एकनाथ शिंदे यांना हवा तो उमेदवार दिला. आणि तिथे ते असं म्हणाले की संकटाच्या काळात हे माझ्याबरोबर आले तर मला त्यांना बदलता येणार नाही. तर सत्तेपेक्षाही त्यांचा जो मनभावीपणा आहे तो कालही अडीच तीन वाजेपर्यंत ते उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी होणार नाही तो त्याच्या मागे तो दिसला. म्हणजे ते ह्या ठाम भावनेत होते की ठीक आहे, जर भाजप आपल्याला सत्तेतला नेमका वाटा देत नसेल तर तुम्ही सत्तेमध्ये सहभागी व्हा आणि मी सरकारचा बाहेरून कामकाज पाहतो. आणि त्याची त्यांची मनोभूमिका तयार झालेली होती. परंतु एकतर ते असं करते झाले असते तर ज्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या निवडणुका लढल्या तेच या सरकारमध्ये सहभागी नाहीत असा चुकीचा संदेश गेला असता. दुसरा संदेश गेला असता की भारतीय जनता पार्टी आपल्या मित्रपक्षांना राजकारणासाठी वापरते आणि फेकून देते, आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे एकनाथ शिंदे यांचं सांगितलं गेलं असतं. त्यामुळं भाजपकडनं सातत्यानं हे प्रयत्न सुरू होते की तुम्ही सरकारमध्ये या, तुम्ही सरकारमध्ये या, आणि हा दबाव शेवटी वरिष्ठ पातळीवरून पण आला असावा असा अंदाज आहे. पण त्याहून अधिकचं जे कारण घडलं ते त्यांचे स्वतःचे आमदार, कारण उदय सामंत हे मला काल भेटल्यानंतर ते असं म्हणाले की ते काय करतील याचा आम्हाला कोणालाच अंदाज नव्हता. म्हणजे मी तर एकदा गाडीत त्यांच्या शेजारी बसलो होतो आणि काही माझ्या सहकाऱ्यांनी मला फोन केला की तुम्ही आता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहात तर ते काय करणार आहेत सांगा. तर ते म्हणाले की हे कुठे जाणार आहेत हे मलाच माहिती नाही. हा मनभावीपणा आहे एकनाथ शिंदे यांचा आणि ते त्यांच्या व्यक्तिमत्वातलं एक महत्वाचं अंग आहे, ते विसरून चालणार नाही. आणि म्हणून त्याला न वगळता, म्हणजे त्याच्याकडे लक्ष न देता एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये कसे सहभागी झाले हे आपल्याला कळणार. शेवटी तो जो दबाव होता भाजपचा विनंती वजा, कारण शेवटी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होत असलेल्या शपथविधी सोहळ्याला एकनाथ शिंदे हे गैरहजर असणं हे चांगलं दिसलं नसतं आणि त्याचे भविष्यातले परिणाम सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आले असते. आणि म्हणून हाच भाग लक्षात घेऊन त्यांचेच सहकारी असलेले आमदार आणि विद्यमान मंत्री त्यांना सतत गळ घालत होते की तुम्ही सरकारमध्ये सहभागी झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आणि शेवटी सव्वा दोन अडीचच्या सुमाराला जेव्हा उदय सामंत आणि बाकीच्या मंडळींनी त्यांना निग्रहाची विनंती केली त्यानंतर ते तयार झाले. पण इथेच त्या संघर्षाचे बीज आहे असं दिसतंय, कारण त्यांची संपूर्ण देहबोली कालच्या शपथविधी सोहळ्यातली ही काही फार सकारात्मक नव्हती. ते आजारी आहेत हे गृहीत धरल्यानंतर सुद्धा, आणि पुन्हा तेच की तुम्ही जोपर्यंत साधू संत आणि त्यातल्या त्यात तुम्हाला एक अशी क्रिया जमणार नाही की ज्या क्रियेत तुम्हाला सगळा भाव लपवता येतो, तोपर्यंत अशा पद्धतीचं वर्तन हे सर्वसाधारणपणे कुठल्याही मनुष्याकडनं अपेक्षित आहे, तसंच त्यांचं होतं. ते आजारी आहेत असं गृहीत धरून सुद्धा ते फारसे खुश नाहीयेत. त्यांना ज्या पद्धतीनं हा शपथविधी घ्यावा लागतोय हे त्यांच्या चेहऱ्यातनं आणि वर्तनातनं दिसतच होतं. आता हा सगळा भाग झाल्यानंतर शेवटी भाजपची विनंती आणि आपल्याच सहकारी आमदारांचा दबाव हे बघून मी खात्रीनं सांगतो की त्यांना अपेक्षित असं मिळालेलं नसून सुद्धा ते या सरकारमध्ये सहभागी झाले, तरी इथेच ती संघर्षाची पुढे झलक आहे. अर्थात फार काही होणार नाही. ज्या पद्धतीचे आकडे आता आलेले आहेत ते पाहता त्यांच्याशिवाय सुद्धा सरकार व्यवस्थित चालू शकते याची त्यांना पूर्ण कल्पना आहे आणि ते प्रॅक्टिकल राजकारणी आहेत. कोणताही प्रॅक्टिकल राजकारणी जे करतो तेच त्यांनी केलं आणि ते सरकारमध्ये सहभागी झाले. ते उद्धव ठाकरे पण नाही आहेत. उद्धव ठाकरेंनी जो मनभावीपणा दाखवला त्याच्या मागे त्यांना भाजपचा पूर्ण अंदाज आलेला नव्हता आणि नंतर भाजपनं ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचं पक्ष फोडून त्यांचं पूर्ण खच्चीकरण केलं आहे ते आता दिसतंच आहे. तर ती चूक हे एकनाथ शिंदे करणार नव्हतेच, त्यांनी ती केली नाही आणि ते पुढेही करणार नाही. पण संघर्ष होत राहील. संघर्ष कसा, तर काल जेव्हा त्यांनी काल जेव्हा त्यांनी शपथ घेतली तेव्हा शपथ घेण्याच्या आधी त्यांनी दिवंगत बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासी आनंद दिघे यांच्याबरोबरच भाजपच्या वरिष्ठ हायकमांडची नावं घेतली. ते फार महत्वाचं आहे, कारण या वरिष्ठ हायकमांडच्या जोरावरतीच ते मुख्यमंत्री बनले होते. त्यांच्या पाठिंब्यावरतीच अडीच वर्षाचा कारभार त्यांनी केला आणि पुढेही ते हे दाखवू इच्छित आहेत की पुढेही माझ्यासाठी श्री देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा हे हायकमांड महत्वाचं आहे. त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी सूचित केलं याप्रमाणे मी हा उपमुख्यमंत्री पदाचा सोहळा त्याच्यात सहभागी होतो आहे, अन्यथा मी झालो नसतो. आणि हा जो भाव आहे ना हा पुढे छोट्या मोठ्या संघर्षाचं कारण ठरेल. जेव्हा प्रत्यक्षामध्ये सरकार सुरू होईल तेव्हा एकनाथ शिंदे यांना मनासारखं एक ते शेवटी तुम्ही मुख्यमंत्री राहिलेले आहात, आता तुम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आणि त्यातही कोणत्या खात्याचा कारभार तुमच्याकडे सोपवला जाणार आहे हे मुख्यमंत्री ठरवणार असल्यामुळं कालच्या शपथविधी सोहळ्यातला तो एकच प्रसंग हा आगामी छोट्या मोठ्या संघर्षाचं कारण बनू शकतो असं निश्चितपणे वाटतं आहे. शेवटी सरकारमध्ये सहभागी होऊन सत्ता चालवणं, पक्ष वाढवणं यासाठी तुमच्याकडे बळ पण लागतं.
जेव्हा पूर्वीचं नगरविकास खाते घेऊन एकनाथ शिंदे कारभार करत होते तेव्हाचे एकनाथ शिंदे आणि मधल्या अडीच वर्षातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यामध्ये जमीन आणि आसमान इतका फरक आहे आणि तो कायम त्यांच्या भूमिकेमध्ये राहील. आणि तो जो कोल्हापूरचा मी प्रसंग तुम्हाला सांगितला तो विसरून चालणार नाही. असा कोणताही तडकाफडकी मनभावीपणा दाखवण्यामध्ये एकनाथ शिंदे हे ते दाखवू शकतात अशी शक्यता आहे आणि त्याच परिप्रेक्ष्यामध्ये पुढची वाटचाल होईल. अर्थात भाजप त्यांचं समाधान करू शकतो. तो कसं समाधान असेल तर पहिल्या तीन खात्यापैकी एक महत्वाचं महसूल सारखं खातं हे एकनाथ शिंदे यांना देणं, नगरविकास आणि महसूल मंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून कारभार पाहणं, जे आधीच्या काही उपमुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल झालेलं आहे, नारायण राणे असतील किंवा अशोक चव्हाण असतील, हे महसूल मंत्री म्हणून त्यांचं कमबॅक झालेलं होतं. अगदी निलंगेकर सुद्धा जेव्हा पुन्हा मंत्री झाले तेव्हाही त्यांनी दुय्यम दर्जाची खाती घेतलेली होती. अशा सगळ्या गोष्टीमध्ये त्यांच्याकडे महत्वाचं एखादं खातं देऊन आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांच्याकडच्या मंत्र्यांना सहभागी करून घेत असताना थोडीशी संख्या वाढवून, कारण शेवटी अजित पवारांचा गट आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे वगैरे म्हणत असले तरी संख्याबळ हे एकनाथ शिंदे यांचा अधिक आहे. समजा रेशो असा ठरवला की सहा आमदारामागे एक मंत्री, तर त्याप्रमाणे रेशो प्रमाणे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची संख्या वाढते. परंतु त्यांच्याकडे असलेले एकूणच आमदार आणि त्यांचं एकूणच सार्वजनिक वर्तन पाहता भाजपनं तसं नाही केलं तर मग मात्र संघर्ष हा होतच आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न आहे की ह्यातल्या बऱ्याच गोष्टींची उकल हे करून दाखवायची आणि खात्री बाळगा की अनेक इनसाइड स्टोरीज ज्या आम्ही तुम्हाला सांगतो त्याच्यातल्याही अनेक इनसाइड स्टोरी ह्या येत असतात, त्या जिथपर्यंत खुलेपणानं सांगणं आहे शक्य आहे तिथपर्यंत आम्ही ते सांगत असतो. पण keep watch on government formation. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा आम्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. आणि महत्त्वाचं, हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.